छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये खरं तर क्रांतिकारक राघोजी भांगरे असतील, तंट्या भिल्ल, त्याचप्रमाणे बिरसा मुंडा यांना प्रथमतः वंदन करतो. आदिवासी हक्क अधिकार मेळावा या मेळाव्याच्या निमित्तानं खरं तर जुन्नर तालुक्यातील समस्त आदिवासी समाज बांधव, त्यामध्ये महादेव कोळी समाज असेल, कातकरी असेल, भिल्ल असेल, ठाकर समाज असेल, असे ह्या अनुसूचित जमातीपैकी हा वर्ग या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्याच्या निमित्तानं रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता बरोबर सोमतवाडी आश्रम शाळेसमोर जे भवानी लॉन्स आहे, तर त्या भवानी लॉन्सच्या सभागृहामध्ये त्या ठिकाणी आदिवासी हक्क अधिकार मेळाव्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी पहिल्यांदा या मेळाव्याच्या निमित्तानं माझ्या नॅशनल आदिवासी पीपल फेडरेशन राज्याचा अध्यक्ष म्हणून या तालुक्यातील माझे ज्या ज्या सं ज्या ज्या शाखा आहेत त्या शाखाच्या सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि समाज बांधव यांना विनंती करतो की या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्याच्या निमित्तानं आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहो. आपल्यापर्यंत दूरध्वनीच्या माध्यमातून मी संपर्क केलेला आहे, परंतु मीडियाच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो की यदा कदाचित काही लोकांचा माझ्याशी डायरेक्ट संपर्क झालेला नाही, तर त्यांनाही या निमित्तानं मी विनंती करतो का या मेळाव्यामध्ये आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये आपले हक्क आणि अधिकार या निमित्तानं खरं तर तो मेळावा आहे आणि समाजाची दिशा आणि त्याच्यामध्ये जी झालेली दशा आणि त्याच्यामध्ये करण्यात येणारं परिवर्तन, त्या परिवर्तनाची दिशा कशी असेल या निमित्तानं खरं तर हा मेळावा आयोजित केलेला आहे. तरी समस्त आदिवासी समाज बांधव आणि माझ्या संघटनेच्या सर्व शाखा आणि सर्व पदाधिकारी यांना मी विनंती करतो की नक्कीच आपण या मेळाव्याला उपस्थित राहाल अशा प्रकारची मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आदिवासी आदिवासी हक्क परिषद दोन हजार चोवीस जो काही आदिवासी समाजाचा पंधरा तारखेला पंधरा सप्टेंबर रोजी जो मेळावा आहे तो बिरसा ब्रिगेड आणि सहयोगी संघटना, तर त्यामध्ये नॅशनल पीपल आदिवासी फे फेडरेशन महाराष्ट्र राज्य जुन्नर शाखा, त्यानंतर राया ठाकर समाज संघटना आदिवासी विकास आघाडी महाराष्ट्र राज्य मुंबई, त्यानंतर आदिम कातकरी संघटना जुन्नर, तसेच ठाकर ठाकूर समाज संघटना जुन्नर, आदिवासी विकास परिषद पुणे जिल्हा जुन्नर तालुका आजी माजी सरपंच संघटना, आदिवासी भिल्ल संघटना जुन्नर, त्यानंतर बिरसा ब्रिगेड पुणे जिल्हा, के ए ग्रुप कट्टर आदिवासी युवा प्रतिष्ठान आणि सर्व आदिवासी संघटना, या सर्व संघटनांच्या वतीनं आदिवासी समाजाचा हा मोठा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व संघटना आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं सर्वांना या मेळाव्याचं जाहीर निमंत्रण. सर्वांनी या कार्यक्रमासाठी आदिवासींचे जे हक्क अधिकार आहेत आणि आदिवासींवरील ज्या समस्या आहे आणि आदिवासी समाजाचं जे काही पुढचा जे संघर्ष करायचा आहे, जी पेसा भरती आहे ती पंधरा तारीख दिलेली आहे, त्या पंधरा तारखेच्याच निमित्त धरून जे काही आदिवासी समाजाला जो संघर्ष करायचा आहे आणि पुढचा कोणत्या दिशेने लढायचा आहे आणि त्या दिवशी जे काही निर्णय होतील, जे काही समाजामध्ये त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे निर्णय होतील ते सर्व समाजामध्ये त्या पद्धतीने संघर्ष आणि पुढची रणनीती आणि दिशा ठरवली जाणार आहे. तरी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत आदिवासी समाजाच्या पंधरा तारखेच्या मेळाव्याच्या निमित्ताने विचार करण्यासाठी जमलेला सगळा समाज आहे. माझ्या जीवनात मी पहिल्यांदा सामाजिक पत्रकार परिषद आज या ठिकाणी पाहिली. त्या परिषदेत मी आहे. आपल्या भावना, आपला समाज स्वतंत्र होऊन काही वर्षे गेली, परंतु दुःखाला वाट वाचा फुटलेली नाही. आणि आज गोडे सरांच्या निमित्तानं आणि तुम्हा सगळ्या युवकांच्या निमित्तानं जो मेळावा घेतला आहे, माझं मन भरून आलेलं आहे. हे कदाचित हे मेळावे स्वातंत्र्याच्या नंतर लवकर जर झाले असते समाज प्रगतीपथावर गेला असता, पण होऊ शकले नाही. त्याला कारण अनेक असतील, असं त्या खोलातही जायचं नाही. पंधरा तारखेला जो मेळावा आहे त्या मेळाव्यासाठी आपण ठराविक मंडळी तर जरूर येणारच आहात, पण माझा सामान्य माणूस तिथं आला पाहिजे. माझ्या सामान्य घरात भाकर करणारी माझी स्त्री तिथं आली पाहिजे. आणि जगानं आपल्याभोवती काय केलेलं आहे, काय करणार आहात, हे मार्गदर्शन वरिष्ठ मंडळीचं त्याने ऐकलं पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थानं त्यांच्या मस्तकात प्रकाश पडल्याशिवाय राहणार नाही. असो, मी तुम्हाला सगळं सहयोग करला. गोडे सर असतील, लांडे साहेब आहेत, वायळे आहेत, माझ्या सहकारी आज या ठिकाणी दिसत आहे, थोडंसं वाईट वाटतंय. काळूसाहेब शेळकंदे धडपडीचा माणूस आज आजारी आहे. परमेश्वरांना त्यांना ताबडतोब एक दोन दिवसाच्या आजारपणातून मोकळं करावं आणि काळू शेटने आमच्या या सगळ्या कार्यक्रमांत हजर राहावं अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि आपण आलात, मेळावा घेतलात, आम्हाला बोलावलं, तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करून माझे विचार थांबवतो. जय शिवाजी महाराज की जय.
अ, मी चैताली केंगले, अ, तालुका युवती अध्यक्ष शरद पवार साहेबांची. मी समाज म्हणून आज सर्वांच्या सो- सोबत इथं आज आहे. आपण पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारी आपण आदिवासी मेळावा आयोजित केलेला आहे. तर मै मला फक्त एकच म्हणणं आहे की मै सर्व महिलांनी व युवतींनी सगळ्यांनी तिथं मोठ्या संख्येने उपस्थित राहावा, एवढीच माझी विनंती आहे सर्वांना.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. येत्या रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी संपूर्ण आदिवासी समाज जुन्नर तालुका आयोजित आदिवासी हक्क अधिकार मेळावा दोन हजार चोवीस, त्या त्यामध्ये प्रामुख्याने बिरसा ब्रिगेड आणि सर्व समाज संघटना या या ठिकाणी सहभागी आहेत. या आदिवासी हक्क आणि अधिकार परिषदेमध्ये प्रामुख्याने पेसा अंतर्गत भरती, बोगस हटाव आणि आदिवासी आरक्षण बचाव या प्रमुख मुद्द्यांवरती आपण हा हक्क परिषद मेळावा आयोजित केलेला आहे. मी आपल्या सर्वच पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सर्वच जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल, मावळ तालुका असेल, त्याचप्रमाणे शेजारी असलेला अकोल तालुका असेल आणि खाली मुरबाड तालुका, या आदिवासी बहुल सर्वच तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना एक विनंती करतोय की येत्या रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता जुन्नरमधील जी काही सोमतवाडी आहे त्या सोमतवाडीमध्ये जी आदिवासी मुलींची आश्रमशाळा आहे त्यासमोर भवानी लॉन्स या ठिकाणी ठीक सकाळी दहा वाजता हा अधिकार मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या अधिकार मेळाव्यामध्ये प्रामुख्याने आदिवासी समाजाची बुलंद आवाज आदरणीय सतीजा पेंदाम या ठिकाणी आपणा सर्वांना संबोधित करण्यासाठी येणार आहेत. बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी बहुल तालुके आहेत त्यात प्रामुख्याने इगतपुरी असेल, जुन्नर असेल आणि शिरपूर असेल, या ठिकाणी अशाच प्रकारचे आदिवासी हक्क अधिकार मेळावे आयोजित केलेले आहेत. त्याच माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय सतीशदादा पेंदाम दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इगतपुरी या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जुन्नर या ठिकाणी येणार आहेत आणि त्यानंतर सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिरपूर या ठिकाणी येणार आहेत. तर मी तरी आपल्या सर्व माध्यमातून विन माध्यमातून विनंती करतोय की तमाम सर्व आदिवासी बांधवांनी दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यायचं आहे. आम्ही सर्व येणार आहोत आणि आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी आपलं आरक्षण, पेसा भरती आणि बोगस हटाव या प्रमुख मागण्यांसाठी आपण सर्वांनी यावं. जय आदिवासी.
एक आनंदाची बातमी म्हणजे आदिवासी हक्क आदिवासी हक्क परिषद म्हणजे काय? काही काही लोकांचं त्या ठिकाणी जम्पिंग होत असेल, परंतु आपला जो हक्क आहे त्या संदर्भामध्ये खरं तर त्या ठिकाणी विचारमंथन होणार आहे. आणि आपल्या राज्याचे प्रमुख सतीशदादा पेंदाम हे महाराष्ट्रभर काम करतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली खरं तर आपली त्या ठिकाणी आपल्या सर्वांचा विचारमंथन करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व समाज बांधवांना मी खरं तर जाहीर आवाहन करतोय की आपण सर्वांनी आपल्या हक्कासाठी, आपल्या न्यायासाठी त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला सुद्धा तिथं प्रश्न विचारण्याचं, प्रश्न मांडण्याचं ओपन टू ओपन अशी संधी दिली जाईल. त्यामध्ये सर्वच संघटनेचे कार्यकर्ते आतापर्यंत खरं तर गोडे साहेब तुम्हाला धन्यवाद, आपण सर्वजण या ठिकाणी सर्वांना आपण आमंत्रण केलं, आपण सारेजण या ठिकाणी आलोत. या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून याचा संदेश जाईल आणि निश्चितपणे आपल्या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्याला चांगल्या प्रकारची दिशा मिळेल, त्या ठिकाणी धोरण ठरेल. कारण आतापर्यंत आपल्या सर्व संघटनेचा, सर्व कार्यकर्त्यांचा कडीपत्त्यासारखा वापर केलेला गेलेला आहे आणि त्यावरच आपण विचार विनिमय करणार आहोत आणि पुढची दिशा आपण सर्वजण एकत्र येऊन ठराव ठरवणार आहेत. अशा प्रकारचा सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने आपण या ठिकाणी आवाहन करतोय. काही कार्यकर्ते जरी या ठिकाणी आता काळूदादा येणार होते, परंतु काळूदादाचं आजारी असल्यामुळे दवाखान्यामध्ये आहेत, दत्ताभाऊ गवारी कुठेतरी बाहेर गेले म्हणून ते नाही आहे. परंतु आता निर्णय ठरलेला आहे का सर्व संघटनेतील प्रमुखांनी कार्यकर्त्यांनी एकत्र यावं आणि निश्चितपणे या जुन्नर तालुक्याचा संदेश या महाराष्ट्राला जावं आणि त्याचा आदर्श महाराष्ट्राने घ्यावा असं सर्व संघटनेच्या वतीनं सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो. मी येणार आहे, तुम्ही या, मी येणार आहे, तुम्ही या. धन्यवाद.
नमस्कार.
सर्व पत्रकार बंधू भगिनी तसेच माझे सर्व समाज बांधवांचं मी या पत्रकार परिषदेमध्ये आदिम स्वागत करतो. आदिवासी समाज जुन्नर तालुका आयोजित आदिवासी हक्क अधिकार मेळावा दोन हजार चोवीसचं आपण रविवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजन केलेलं आहे. त्याचं ठिकाण आहे भवानी लॉन्स, जुन्नर आपटाळे रोड, सोमतवाडी आश्रमशाळेच्या समोर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. जुन्नर तालुक्यामध्ये एकूण चार जमाती राहतात. त्यामध्ये महादेव कोळी, ठाकर, कातकरी आणि भिल्ल हा जुन्नर तालुक्याचा सर्व समाज, सर्व आदिवासी समाज एकत्रित आहे. याचं आपणापुढे एक उदाहरण म्हणजे या पत्रकार परिषदेमध्ये महादेव कोळी समाज, भिल्ल समाज, कातकरी समाज आणि ठाकर समाज या चारही समाजाचे प्रतिनिधी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. म्हणजेच काय याचा अर्थ की जुन्नर तालुक्यामधील अनुसूचित जमातीचे ज्या चार जमाती आहेत त्या सर्व जमाती या एकत्रित आहेत आणि हा सगळ्याचा सगळा समाज हा एकत्रित झालेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ज्येष्ठ नेते दादाभाऊ बगाड साहेब आहेत, आपल्यासमोर या ठिकाणी ते उपस्थित आहेत. तसेच बिरसा ब्रिगेडचे चळवळीचा आश्वासक चेहरा म्हणून स्वतः मी प्राध्यापक शंकर गोडे आहे आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा ब्रिगेड भारत जे संस्थापक आहेत ते आदरणीय आदी इंजिनियर सतीशदादा पेंदाम हे या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आहेत. तर माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला रविवारी सर्वांनी या आदिवासी हक्क अधिकार मेळाव्यासाठी उपस्थित राहावं अशी मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं विनंती करतो.
नमस्कार, मी सोमनाथ माळी, भिल्ल आदिवासी समाजाचा एक नेतृत्व म्हणून आज या ठिकाणी या सर्व आदिवासी बांधवांबरोबर आम्ही सर्व एकत्र येऊन एकमुठीने या ठिकाणी आजचा हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवण्यासाठी आज खऱ्या अर्थाने जे पुढं म्हणजे येणारे जे मोठे वक्ते आहेत, जे मार्गदर्शक आहेत, तर ते आमचे आदरणीय सतीशदादा पेंदाम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा अतिशय चांगल्या पद्धतीचा हा एक मेळावा या ठिकाणी घेतोय. त्याचं कारण पण तसंच आहे, कारण आजपर्यंत जसे जसे दिवस पुढं लोटत चाललेत चारही बाजूनी सुधारणेचा म्हणजे खूप मोठा ओघ आहे, पण अशा पण परिस्थितीत आदिवासींचे या ठिकाणी आदिवासींचे जे काही म्हणजे अडचणी आहेत ह्या अडचणी वारंवार ह्या वाढतच आहेत. लोकांचे सुधारणा वाढत आहेत आणि आदिवासींच्या अडचणी वाढत आहेत, तर ह्या कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. यातून हा सर्व समाज हा एकत्र येऊन या ठिकाणी समाज प्रबोधन चांगल्या पद्धतीने होणं हे काळाची गरज आहे. त्याचबरोबर ज्या ज्या समाजाच्या अडचणी आहेत ह्या समाजाने स्वतःहून तर पुढं मांडणं ही सुद्धा काळाची गरज आहे आणि सर्वांनी एकत्र येऊन तर त्या अडचणी सोडवणं ही पण काळाची गरज आहे. म्हणूनच या ठिकाणी आमचे मित्र माननीय गोडे सर आणि <coughs> सर्वच टीम तर यांनी जे काही निर्णय घेतला हा अतिशय म्हणजे त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. असोच या पद्धतीने सर्व समाज या ठिकाणी एकत्रित येतो याचा आनंद होतोय आणि म्हणूनच या ठिकाणी भिल्ल समाज हा देखील मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहून राहतील अशी मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
नमस्कार, मी राजेश मुकणे, एक आदिम कातकरी घटकामधला एक कार्यकर्ता. त्यानंतर दगडू पिलाजी वाघ, <clears throat> Nandu Tulshiram वाघ असे तीन कार्यकर्ते म्हणून मी आपल्यासमोर आज आदिम कातकरी समाजाची आणि आदिवासींची थोडीशी माहिती देतो. सर्वप्रथम संपूर्ण आदिवासी घटक ठाकर असतील, भिल्ला असतील, महादेव कोळी असतील, कातकरी असतील, या ज्या समाजाच्या ज्या समस्या आहेत या आज आपण या सर्व घटकांमधून आपल्यासमोर मांडतोय. नाहीपेक्षा आदिवासी समाजाचा पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. मा आदिम कातकरी असतील, महादेव कोळी असतील, भिल्ला असतील, ठाकर असतील, तसेच माझा जो समाज आहे आदिम कातकरी तो थोडासा भरकटलेला वाटतोय मला. लांडे साहेब, पन्नास ते साठ टक्के ख्रिश्चन धर्माकडे वळतोय. तर याच्यासाठी तुम्ही उपाययोजना जर केल्या आपल्या सगळ्या आदिवासी बांधवांनी तर फार बरं होईल. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.